है कहीं, दिल है कहीं, जान कहीं है। तुम जान हो मेरी, तुम्हें मालूम नहीं है। लाखों है मगर जान हो मेरी, तुम्हें मालूम नहीं है। चला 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 चला, पटकन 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 लाईव्ह ले जुळा सगळ्याच, लवकर लवकर लाईव्ह ले. धड़कन है कहीं, दिल है कहीं, जान कहीं है। तुम जान हो मेरी, तुम्हें मालूम नहीं है। लाखों है मगर तुम सा यहाँ कौन हसीं है। जान हो मेरी, तुम्हें मालूम नहीं है। चला, काय मग चला, चालता का? दावत आहे आपल्याला जेवायला. आज स्वयंपाक करायचं काम नाही. कोण कोण येते सांगा. मी आत्ताच सांगून देऊ राहिली पहिलेच, मग म्हणायचं नाही की रोशनी आम्हाला सांगितलं नव्हतं तुम्ही म्हणून. मी पहिलेच सांगून राहिली. जान कहीं है, हो मेरी, तुम्हें मालूम नहीं है। लाखों है मगर तुम सा यहाँ कौन हसीं है। पयाले सगळे सगळे पयाले असं काऊन वा रे वा, राग आला की काय रे गडे हो तुम्हाले? मी न सांगितलं पहिले की बुवा जेवण करायला चालता का माझ्या संग, आम्ही चाललो जेवायला. हा, पार्टी देतो तुम्हाला सगळे.
आमच्या इकडून पार्टी तुम्हाला. कायची आहे काय माहित नाही, तशीच पार्टी. आज कोणी घरी स्वयंपाक करू नका, आपापल्या घरच्या प्लेट आणा. मी भांडे घासत बसणार नाही जेवण केल्यावर सगळे यायचे. प्लेट आपापल्या घरच्या आणा, जेवण मला इकडून फ्री. भूल गई मैं इस दुनिया में, प्यार हुआ जब से, तेरे सिवा ना और नहीं. इतनी सी है दुआ. आले का रे पप्पा? हा, आले नाही का अजून? मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ, ये मनवा ना चाहता हूँ. हो हो, कोण आलं? स्वयंपाक काय झाला काय हो माय बाई? अहो माय, स्वयंपाक का बाकी आहे ना मला स्वयंपाक. पाहतो आता मी किती करा लागते किती नाही. तर तुमचा झाला की नाही स्वयंपाक? वैभव भाऊ, वहिनीने बनवली की नाही भाकर भाजी काहीतरी बनवली असेल तर मला सांगा बाबा, मी येतो आजचे दिवस. मारलं जीवार आला आज भाकर भाजी करेल. रोज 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 तेच ते ड्युटी आहे हो, बिनपगारी. रोजची ड्युटी आहे ते बिनपगारी फुलं भिजायची. झालं हो. बाबा बाबा, एवढे कमेंट झाले काय? काय म्हणता? हाय, येवा माय जेवाले येऊ का? येतो येतो, खरंच येतो. अमोल दादा काय म्हणतात? होय बरं. अन ताई जावा, जेवण झालं का? काय भाजी काय केली? आता भाजी काय काहीच नाही केली मी ना भाजी आता करतो. काय भाजी करू काही समजत नाही. बऱ्याच दिवसातून लाईव्ह तुम्ही आलेत. हो ना, लय दिवसाच्या बाद आली अमोल दादा. तुम्हाला भेटून चांगलं वाटलं, लय दिवसाच्या बाद भेट झाली लाईव्हमध्ये. सांगा कशा मजेत आहात ना?
मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ, मैं ये मनवाना चाहता हूँ. चला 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 चला, कोण कोण आलं नवीन नवीन सांगा लवकर. प्रेझेंटी द्या लवकर लवकर, प्रेझेंटी देत जा गड्या पटपट, प्रेझेंटी देत जा आणि पटकन सांगा जा. हजार बाई म्हणा, हजार बाई. पहिले जुन्या काळात बाईच म्हणतात ना, मॅडम टीचर नाही म्हणतात, एकदम लहान लहान असताना आपण. सांगा कोण कोण शाळेत तुम्ही? अकोलेवाडी आता सध्या भारी आहे. तुम्ही अकोलेवाडी आता सध्या भारी आहे. मी आता भारी आहे. ओ मी काय करू अमोल दादा, पहिली अशी होती, पहिली लयच बारीक होती, मग आता चालली अशी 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 होत, तर आता अजून दुधी भोपळा. काय करता आता <laughs> अमोल दादा? बरं सांगा मग, बेत नाही सांगितलं बा तुम्ही काय केलं तर वहिनीनं? हम्म असं असते का? बेत सांगितलं नाही तुम्ही काय केली भाजी काय नाही तर तुम्हाला काय धाक पडला की काय? रोशनीताई येते की काय खरंच बापा जेवण करायला? हम्म अमोल दादा भीती वाटू राहिली का माली? माझी भीती वाटायली का तुम्हाला? मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाज. तुम्ही मामी बोला जवाई बुवा. मामी मुगाची डाळ. ओ my ओ, मुगाची डाळ. अरे देवा देवा देवा. मी ना काल संध्याकाळी मुगाच्या डाळीचं बेसन केलं. आज सकाळी तुरीच्या शेंगदाण्या, तुरीच्या दाण्याची भाजी केली. तुरी शेंगदाण्याची म्हटलं, तुरीच्या दाण्याची भाजी केली. मुगाची डाळ म्हटलं का नाही अमोल दादा, मा अंगाला थंडी वाजून काटे येतात. ओ थंडी वाजून हिव वाजून काय म्हणत असतात ते, तेच ते होते. मला मुगाच्या डाळीचं लय भेव लागते. तुम्ही किती वाजता जेवणार? आता तुम्ही ठेवलं असेल बापा भाकर भाजी उलची तिलची कुटका काटका तर येतो जेवण करायला. आता तुम्ही ठेवलंच नसेल तर मग का भांडे घासायला येऊ सांगा? हा वहिनी तुम्ही खाऊन पिऊन बसा मग मी का भांडे घासू सांगा? चला या पटापट लाईवले जुडा गड्या पटपट सगळे जण. मैं कहाँ खराब हूँ, मैं तो लाजवाब हूँ, मैं मनवाना चाहता हूँ.
तुम्ही जर भांडे घासले तर तुम्हाला जेवण देईन. घ्या रे बापा. असं होय. हा अमोल दादा, बहिणीले भांडे घासायला लावता. हा, आणि मेवणी आली तर मेवणी लगे गुलाबजामुन, सोन पापडी, खायले खाऊ मस्त काय काही असं होय ना. अरे बापा, भाऊ ना भाऊ भाऊ नाही राहिला, काही कामाची गोष्ट नाही. हा का हो, मेवणी आली की मेवणीला घासायला लावता का भांडे? एवढ्या काळजी ना बहिणीला घासायला लावता भांडे? बर बर, सांगा. लई बेकार कंडिशन झाली हो माय सध्याच्या काळाची. तुमच्याकडे थंडी आहे का? हो, थंडी चालली ना पडत आता चांगलीच थंडी, भराभर थंडी वाया. ओ my हो, थंडी सुरू झाली आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का थंडी? हा रॅकेट ठेवला मी ना फोन. मग सर बाईचं डोकं कुठे गेलं? मी नवीन घर घेतलं का? मी नवीन घर घेतलं का? मी का नवीन घर नाही घेतला. आमच्याकडे खूप थंडी आहे. अहो बाप्पा, आमच्या इकडे पण थंडी चांगलीच वाढत चालली हो अमोल दादा.